बीड जिल्ह्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाण्यासमोरच महिलेने अंगावर ओतून घेतलं डिझेल. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याबाहेर दिनांक 20 रोजी एका महिलेनं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ सुद्धा टळलाय. मात्र एका महिलेनं संतप्त होऊन पोलीस ठाण्यासमोरच अंगावर डिझेल ओतून घेतल्याचा आता हे प्रकरण काय आहे नेमकं, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. इथे पोलिसांकडून हलगर्जीपणा होत असल्याची सुद्धा माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेल्याची घटना अंबाजोगाई तालुक्यात घडली होती. या प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेलेल्या पालकांना युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात जाण्याचा सल्ला तेथील पोलिसांनी दिला. परंतु एक महिना होऊन गेला असला तरी या प्रकरणात हलगर्जीपणा होत असल्याने संतप्त झालेल्या पीडित आईने अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याबाहेर एका महिलेनं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ सुद्धा टळला आहे.